जनता माध्यमिक विद्यालयात सन 2007 ते 2008 मधील इयत्ता 10वीचे माजी विद्यार्थी तब्बल 17 वर्षानंतर आपल्या शाळेत, आपल्या शाळेच्या पटांगणात पुन्हा एकत्र जमले होते. दिवसाची सुरुवात परिपाठासह राष्ट्रगीताने झाली. यावेळी मित्रमैत्रिणींनी आपल्या शालेय जीवनातील बालपणाच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच 10वीनंतर प्रत्येकाच्या आयुष्यात घडून गेलेल्या घटनाक्रमांचा क्रम इतरांसमोर मांडला. स्नेहसंमेलन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जनता विद्यालयामधील सर्व शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. सर्व गुरुजनांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचेही स्वागत करण्यात आले. विविध शहरात नोकरी व व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आपल्या शाळेची लागलेली ओढ, मित्रभेटीची उत्सुकता सोशल मीडियाद्वारे तब्बल 17 वर्षानंतर पूर्ण झाली. या प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी शाळेतील अनुभव कथन करून भावना व्यक्त केल्या. व्यासपीठावर उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपली मैत्री टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करण्यास सांगितले. तसेच देशहित व मानवतेची भावना ठेवून आपण कार्य करावे असे आवाहन देखील केले. कुठलेही संकट आले तरी त्या संकटावर मात कशी करावी याबाबत शिक्षकांनी मार्गदर्शन केले.
सगळ्यांना माझा नमस्कार. मी आता सातपूरला हॉटेलमधून आला आहे. माझं कॉलेज रोडला एक ब्लॅक स्पून नावाचा कॅफे आहे आणि नाशिक महानगरपालिकेकडे माझी आता सॅनिटरी इन्स्पेक्टरची ऑर्डर आहे आणि मी आता लेबर कॉन्ट्रॅक्ट पण चालवतो. नमस्कार सर.
बंधुरे, मी दहावी क मध्ये शिकत होतो. मी आता सध्या मोबाईल टेक्निशियन म्हणून सॅमसंगमध्ये जॉब करतो.
मी पूजा लवाण. मी गेल्या 13 वर्षापासून स्पोर्ट्स शॉप सांभाळत आहे. सातपूर कॉलेज माझं स्पोर्ट्स शॉप आहे. आता 1.5 वर्षापूर्वी लग्न झालं, त्या माझा भाऊ स्पोर्ट्स शॉप बघतोय. मला नाशिक रोडला दिले. आमचे शाळेचे वर्ग शिक्षक बोराडे सर. <laughs> मी दहावी इयत्ता 3 मध्ये होते.
टीचर बोराडे सर. मी सध्या वर्क फ्रॉम होम तेच करते, घरीच राहते.
सोनल रामू पवार. माझ्या क्लास टीचर जाधव मॅम होत्या. बी डिव्हिजनमध्ये होती मी. आमचा फॅमिली बिझनेस आहे, सराफी बिझनेस. मला जाधव मॅमची एक गोष्ट खूप आठवते, ते आम्हाला वर्गात कॅडबरी द्यायच्या.
माझे नाव मनीषा संजय गायखे. मी दहावी ई मध्ये होते. आमचे क्लास टीचर बोराडे सर आणि मी सध्या वर्क फ्रॉम होम हा बिझनेस करते.
मध्ये होती. आता मी एक प्री प्रायमरी टीचिंग करते. मी टीचर आहे आणि घरी क्लासेस पण घेते. नीलम मंदुरे, इयत्ता क मध्ये शिकत होती. आम्हाला भांबरे सर क्लास टीचर होते आणि मी सध्या हाऊस वाईफ आहे.
मी हाऊस वाईफ आहे आणि माझं तिकडचं नाव माधुरी बनकर, काठेगल्लीमध्ये राहते.
माझं नाव आरती बालाजी आहे. मी मखर भाजला राहते आणि हाऊस वाईफ आहे. रेखा भंदुरे, आमची शेती.
माझं नाव पूनम विक्रम नंदावे. माझ्या मिस्टरांचं विश्वनाथ प्रकाश पगार, ड्युटीला एचएलला आहे.
मैत्रिणी यांना नमस्कार. माझे नाव उर्मिला बाळासाहेब खैरनार. मी TYBCA complete केला आणि सध्या घरीच आहे.
दहावीमध्ये शिकत होते. आमचे क्लास टीचर भांबरे सर होते आणि तसेच माझे मित्रमैत्रिणी आणि वर्ग शिक्षक यांना माझा मनापासून नमस्कार. आणि आमचं या कार्यक्रमाला यायचं नियोजन म्हणजे मेन म्हणजे आमच्या शिक्षकांना 15 वर्षानंतर भेटतोय याचा आनंद व्यक्तातही मावत नव्हता, त्यामुळे आम्ही आलेलो या कार्यक्रमासाठी. आणि सध्या मी गृहिणी आहे आणि मी IT diploma केला आहे आणि BA engineering केलं आहे.
सर्व माझे मित्र मैत्रिणी यांनी पण वेळ दिला, सर्वांनी सहकार्य केले. जे 1 रुपया असो किंवा 1000 रुपया असो, सर्वांनी जमा करून हा कार्यक्रम इतका उत्तम आणि सुंदर केला. सर्वांचे आभार. माझं नाव कमलेश गौतम जाधव. इयत्ता दहावी ब मध्ये होतो. पाटील मॅडम आम्हाला होतात. माझा बिझनेस आहे लेबर कॉन्ट्रॅक्टचा, तसेच फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर, तसेच एक छोटंसं हॉटेल पण आहे. तसेच माझं एक छोटंसं हॉटेल पण आहे.
माझं काम आहे, मी पेंटिंग कॉन्ट्रॅक्ट घेतो इंडस्ट्रीयलमध्ये.
माझ्याकडे आत्ता जवळपास 15 ते 50च्या रेंजमध्ये सर्व मुलं कामाला आहे. राहायला सातपूर सावरकर नगर. कधी पण कोणाला अडचण राहिली तर कधी पण फोन करा, एनी टाईम हजर राहील.
हॅलो, नमस्कार. माझं नाव रोहित काळे. मी 10वी क मध्ये होतो. माझे शिक्षक भामरे सर. आत्ता मी महापालिकेमध्ये आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे.
आभार सगळ्या शिक्षकांचे. आले तुम्ही वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मी राम आहेर, 10वी क, त्यानंतर ग्रॅज्युएशन बी मी इथंच केलं. माझा मुलगा बी इथंच शिकतोय अजून. आणि सध्या मी लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आपल्या सातपूर MIDCमध्ये मॅन पॉवर सप्लाय करतो.
बस. मला क्लास टीचर भामरे सर होते. मी सध्या जॉब करतो, सुपरवायझर आहे.
नाव सचिन सुभाष शेवाळे. मी 10वी क मध्ये शिकत होतो. भामरे सर हे आमचे क्लास टीचर. मी सध्या मानवता हॉस्पिटलमध्ये FMB manager म्हणून कार्यरत आहे. हॉस्पिटलविषयी काही असेल, काही प्रॉब्लेम आला कोणाला तरी संपर्क साधा. योग्य रीतीने कमीत कमी याच्यामध्ये आणि गरिबांना चांगलं आणि व्यवस्थित कार्डवर हे होईल, रेशन कार्डवर त्याचं मी सर्व काळजी घेईन.
दिवसाची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो, आज तो दिवस आलाय. मायसेल्फ राकेश बाविस्कर आणि आमचे क्लास टीचर होते भामरे सर 10वी क मध्ये. आणि मी जॉब करतो शॉपर्स स्टॉप म्हणून एक इंडस्ट्रीज आहे, रिटेल इंडस्ट्रीज, तिकडे मी लॉजिस्टिक मॅनेजर म्हणून आहे. त्यांचं सगळं जे काही मटेरियल वगैरे असेल ते सप्लाय वगैरे मी बघतो. Thank you.
च्या अध्यक्षा, या शाळेच्या पर्यवेक्षिका श्रीमती नवले मॅडम, ते आदरणीय माझे गुरु दुबे सर, मराठा हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक आदरणीय पिंगळे सर, असे छत्रपती पुरस्कार प्राप्त होळकर सर, जे तुम्हाला पाचवीपासून सगळ्यांनी घडवलं, त्या रोटे मॅडम असतील, कवडे मॅडम असतील, Ahire madam, Mogal madam, Deshmukh madam, Kale madam, Patade madam, Gangurde, सगळ्यांची मी खरं म्हणजे आडनाव पाठ करत नाही, पण त्याचे सगळ्यांचे नावच पाठ करतो. फार काही लागत नाही. कोण कसं नावाने श्रीमंत झालं, कोण काय झालं, पैशापेक्षा माणुसकी फार महत्त्वाची ही करुणाने आपल्याला शिकून दिलेली आहे. पैसा तर सर्वच कमवतो, आपण सर्वच पैसा कमवण्यासाठी आलो, पण पैशाबरोबर नाव कमवलं पाहिजे. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, ते देण्याचं उत्तरदायित्व या माझ्या सर्व गुरुबांधवांनी आपल्याला दिलेलं आहे. आम्ही आपल्या पदरात शिदोरी टाकलेली आहे, त्या शिदोरीचा सहज उपयोग कसा करायचा हे तुम्ही ठरवलेलं आहे. आणि आज मी तुमच्या चेहऱ्याकडे पाहून इतका आनंदी आहे की त्या विद्यार्थ्यांनी आम्ही दिलेल्या ज्ञानाचा पुरेपूर वापर करून आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून स्वावलंबी जीवन जगत आहात, याची मोठी म्हणजे मला आशा होती आणि ती आज मी पूर्ण केली. तुम्हाला खरं सांगू की आजपर्यंत अनेक शाळांमध्ये मी नोकरी केलेली आहे.
33 वर्षात 10 वर्ष ज्या शाळेत होतो, या 10 वर्षाच्या कालखंडात जो आनंद मिळाला तो 33 वर्षाच्या कुठल्याही शाळेत मला मिळालेला नाही. कारण हे जे विद्यार्थी आहेत हे तळागाळातले विद्यार्थी आहेत, सर्वसामान्याचे विद्यार्थी आहेत, कामगारांचे विद्यार्थी आहेत, मोलमजुरी करणाऱ्यांचे विद्यार्थी आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांमध्ये जीवन जगण्याची काहीतरी कला आहे. तुम्ही पाहिलं असेल, इतिहास घडवला तो श्रीमंतांनी नाही, इतिहास घडवला तो गरिबांनीच घडवलेला आहे. आणि म्हणून इतिहास घडवण्याची जी परंपरा आहे ती तुम्ही कायम चालू ठेवलेली आहे. आज तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, तुमच्याकडे बघताना जर मी टोपी घातली किंवा फेटा घातलेला असेल ते इतका उंच व्हावा की तो फेटा माझ्या डोक्यातून पडून जावा, एवढी उंच भरारी तुम्ही घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. आज आपण या करोनाच्या कालखंडात बघितलेलं आहे की माणसाला माणूस जवळ येऊ देत नव्हता, घरातल्या घरात माणूस एकमेकापासून दूर राहत होता. आणि अशा काळात कोण महत्वाचं आहे तर मित्र फार महत्वाचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, ही मैत्री ही अशी एक गोष्ट आहे की कधीही तुटणारी नाही. आपल्या जीवाची आणि भावाची कोण असते तर मैत्रीण आणि मित्र. आपण आपल्या आईवडिलांना ज्या गोष्टी सांगत नाही त्या गोष्टी आपण आपल्या मित्रांना आणि मैत्रिणींना सांगतो. कारण मित्र असा एकमेव असतो की जो इतरांपासून आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करो. असा मित्र बना की जो ज्या मित्रामुळे तुमचं कल्याण झालेलं असेल, अशी मैत्रीण बना की ज्या मैत्रिणीमुळे तुमचं घर संसार सुखाचा चालला असेल. आज पैशांची आवश्यकता नाही लोकांना फार, पैसा हा भारत सदन झालेला आहे, विकसित राष्ट्राच्या बाजूला चाललेला आहे भारत. पण आज आपल्याला गरज आहे माणुसकीची, संस्काराची. तुमच्यावर जे संस्कार आम्ही घातलेले आहेत ते संस्कार तुमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा देण्याचा प्रयत्न करा. हे प्रयत्न करत असताना आपल्या ज्या वाडवडिलांच्या आकांक्षा असतात, अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अनेक आज एकत्र कुटुंब पद्धती आहेत, आज नाही, आज अलग, हम दो हमारे दो, मियाँ बीवी राजी तो क्या करेगा काजी. नवरा लग्न झाल्याबरोबर कुटुंब प्रथा जी व्यवस्था आहे ही मोडकळीस आलेली आहे. तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे की आज कुटुंब टिकवण्याची जबाबदारी कोणावर असेल तर ते फक्त स्त्रीवर आहे. आणि स्त्रीच अशी एकमेव आहे की जी कुटुंब टिकवू शकते, दाखवू शकते, जगाला एक आदर्श निर्माण करू शकते. आज जे आदर्श आपण पाहिले, स्वामी विवेकानंद असतील, शिवाजी महाराज असतील, हे आदर्श स्त्रीनेच निर्माण केलेले आहेत. म्हणून आपल्या येत्या काळात तुम्ही चांगले आदर्श घडवा, हीच आमची कळकळीची तुमच्याकडून इच्छा आहे. आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी आवर्जून.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.